नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरी मैदानातील एक्क्याऐंशी गट आज मित्रांनो या मैदानात पार पडले. त्याच्यानंतर नऊ सेमी आपल्याला बघायला भेटले. सेमीलासुद्धा काटकीर लढती झाल्या. त्याच्यानंतर मित्रांनो आता फायनलचा थरार बघायला भेटणार आहे. फायनलला कोण कोणत्या तासावर आहे ते बघूया. कुमार रणवीर रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर आणि राजा तास क्रमांक दोनवरती, तर द्वारलीचा हरण्या तास क्रमांक तीनवरती, घोटचा सर्जा आणि अर्जुन तास क्रमांक सहावरती, तसेच मित्रांनो पैलवान अभिजित भैया पवार यांचा सर्जा मित्रांनो तास क्रमांक आपल्याला आठवरती दिसेल. तसेच मित्रांनो नऊवरती आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर. सगळेच मित्रांनो टॉपचे नंदी आणि प्रेक्षकांच्या प्रेक्षकांच्या आवडत्या जोड्या या फायनल फायनलमध्ये आपल्याला बघायला भेटतील. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो परत एकदा सांगतो, मथुर तास दोनवरती, हरण्या तास तीनवरती, घोटचा सर्जा तास सहावरती, पैलवान अभिजित भैया पवार यांचा सर्जा तास क्रमांक आठवरती आणि त्याच्यानंतर मित्रांनो बकासूर तास क्रमांक नऊवरती. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.